राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षजी माननीय संदीपजी लोंढे साहेब सांगली आणि कोल्हापूर दौऱ्यावर. राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघाकडून माननीय रमेश मेनकर यांचे Kadoli the urban cooperative bank limited Kadoli संचालकपदी निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कार. राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघाचे पन्हाळा तालुका अध्यक्ष माननीय रमेश मेनकर यांची Kadoli the urban cooperative bank limited Kadoli बँकेवर संचालकपदी निवडून आल्याबद्दल राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघाकडून मोमेंटो, शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन जिल्हा कोल्हापूर तालुका पन्हाळा कडोली गावात जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय संदीपजी लोंढे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, माननीय दीपकजी ढवळे सचिव महाराष्ट्र प्रदेश, माननीय डॉक्टर अनिलजी दबडे सल्लागार महाराष्ट्र प्रदेश, माननीय धोंडीराम अण्णा शिंदे सल्लागार महाराष्ट्र प्रदेश, माननीय अनिल दडगे अध्यक्ष सांगली जिल्हा, माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे विधी सल्लागार सांगली जिल्हा, माननीय राहुल घाटगे अध्यक्ष कोल्हापूर शहर, सामाजिक कार्यकर्ते व सुरेश पाटील इत्यादी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.